नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, या चॅनलवर मी तुमच्यासाठी सतत घेऊन येत असते वेगवेगळे उपाय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्हाला सतत बद्धकोष्ठता होत असेल, सतत पोट साफ होत असेल किंवा सतत ॲसिडिटी होत असेल तर त्यावर काय उपाय करायचा. त्यासाठी एक साधा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. एक साधा अगदी हलका 2 मिनिटाचा व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर तुमची बद्धकोष्ठता चुटकीसरशी गायब होईल आणि तुमचं पोट अगदी 2 मिनिटात साफ होईल. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या हातांना तुमची हात असे एकमेकांमध्ये घालायची आहेत आणि अंगठे जे आहेत ते सरळ ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही ते 2 ते 4 मिनिटे 5 मिनिटापर्यंत, एवढेही खरं तर गरज नाही, फक्त 3 मिनिटे तुम्ही हे ठेवू शकता. अशा पद्धतीने करून बसायचं आहे फक्त. तुम्ही हे पोट साफ होण्यासाठी बसलेले असतानाही करू शकता किंवा मग अगोदरही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही अगदी सोपं आहे, काही अवघड नाही. काय करायचं, आपले 2 हात उलट्या दिशेने बोटं एकमेकांच्या हातात घालून घ्यायची, बोटं एकमेकांच्या मध्ये घालून घ्यायची आणि 2 मिनिटं ठेवायचं. आता एक साधा उपाय, हलका व्यायाम मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे आपली जी बोटं असतात ती एका हाताची अशा पद्धतीने ठेवून वरच्या 3 बोटांनी त्यावर अगदी हळुवारपणे अलगदपणे फक्त बोटं फिरवायची. तशाच पद्धतीने सेम दुसऱ्या बाजूनेही आपण करून घ्यायचं आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर अगदी 5 मिनिटात तुमचं पोट अगदी खळखळ साफ होईल. अशा पद्धतीचे हे उपाय तुम्ही नक्की करा आणि बद्धकोष्ठतेपासून तुमची कायमची सुटका करा. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमची बद्धकोष्ठता नक्की 100% कमी व्हायला मदत होईल. अशा पद्धतीचे उपाय करा.